Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. आज ठाणे शहरामध्ये मालवणी महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोकण ग्राम विकास मंडळ यांच्यातर्फे हा आयोजित करण्यात आलेला पंचवीसावा रौप्य महोत्सव आहे. त्या अनुषंगाने आपण घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट आहे. आयोजक सीताराम राणे यांच्या संकल्पनेतून पंचवीस वर्षाचा जो कालखंड आहे तो अखंडितपणे सुरू ठेवलेला आहे आणि त्या अनुषंगानं आज आपण मालवणी महोत्सवामध्ये पोहोचलो आहोत. आपण जाणून घेणार आहोत इथल्या मनातल्या लोकांच्या भावना. पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षी मालवणी महोत्सवाचा या सोहळ्याचा उद्घाटन सोहळा ठाणे शहराचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर, ठाणे शहराचे आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. सीताराम राणे यांच्या संकल्पनेतून पंचवीसावा वर्ष कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसावा महोत्सव संपन्न होत असतो.
अतिशय सुंदर असे उपक्रम मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून आपणाला अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की पद्धतीने सर्व
त्यावेळी आपण बघू शकतो ठाणे शहराचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर, ठाणे शहराचे आमदार निरंजन डावखरे, त्याचबरोबर सीताराम राणे, पर्यावरण विकास
दररोज संध्याकाळी ठीक सात वाजल्यापासून अतिशय असे भव्यदिव्य कार्यक्रम, त्याच पद्धतीने भरगच्च कार्यक्रम आपणाला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे.
परिवहन सदस्य विकास पाटील यावेळी उपस्थित होते.
उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता या ठिकाणी व्याख्यानाचं देखील आयोजन केलेलं आहे.
नारळ फोडून या कार्यक्रमाची सुरुवात केली.
त्याच पद्धतीने भारूड देखील होणार आहे, दशावतारी नाटक आहे, त्याच पद्धतीने आहे त्याच पद्धतीने लहान मुलांसाठी स्थानिक लहान मुलांसाठी या ठिकाणी दोन दिवस राखून ठेवलेले आहेत.
कोकणवासियांच्या कलागुणांना वाव देणारा हा मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. या मालवणी महोत्सव पंचवीसाव्या महोत्सवाचे आयोजक सीताराम राणे यांच्या संकल्पनेत होतोय.
त्यांच्या नृत्य
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. आयोजक सीताराम राणे यांच्या संकल्पनेतून पंचवीसावा महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. सर, कोकणवासियांच्या कलागुणांना वाव देणारा आणि व्यापार उद्योग निर्माण करून घेणारा पंचवीसावा रौप्य महोत्सव या ठिकाणी ओपन होतोय. आपण ह्या उद्घाटन प्रसंगाला काय वाटतं?
नाही, एवढा रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करणं, सातत्याने अशा प्रकारचा महोत्सव चालू ठेवणं ही अतिशय ज्याला म्हणता येईल की अभिनंदनीय बाब आहे. सीताराम राणेंनी हे शिवधनुष्य उचललं आहे, त्यांच्या टीमने उचललं आहे. मी म्हणेन की हा नुसता महोत्सव नाही, ही एक चळवळ पण आहे की या माध्यमातून अनेक छोट्या मोठ्या उद्योजकांना, खाद्यपदार्थ बनवणाऱ्यांना फार मोठा या ठिकाणी आर्थिक पाठबळ देण्याचा देखील हा उपक्रम आहे. सांस्कृतिक उपक्रम तर आहेच की ज्या माध्यमातून लोककला ही आपली पारंपरिक कला आहे, त्याला देखील या माध्यमातून, महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी सादर केलं जातं आणि लोक फार मोठा प्रतिसाद त्यालाही देतात आणि त्याच्यामुळे या उत्सवाला लोकांनी आवर्जून आलं पाहिजे. गेली चोवीस वर्ष प्रतिसाद देत आलेत, आता तर रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केल्यामुळे निश्चितपणे मला खात्री आहे की ठाणेकर नागरिक या आठवडाभर या उत्सवाला भरभरून प्रतिसाद देतील.
सर, हा पंचवीसावा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. आयोजक सीताराम राणे यांची नवीन संकल्पना असते. आज पंचवीसावा रौप्य महोत्सव आहे, आपण या ठिकाणी आलात, काय वाटतं,
आज राणेसाहेबांच्या माध्यमाने हा जो मालवणी महोत्सव होत असतो त्याचं पंचवीसावं वर्ष आहे आणि सातत्याने पंचवीस वर्ष एक महोत्सव चालवणं म्हणजे खऱ्या अर्थाने ही एक चळवळ आहे आणि लोकांना जोडून देण्या ठेवण्याची आणि आपुलकीचा एक जो भाव या इकडे येतो. आल्यानंतर आपण बघितलं की गणरायाचं दर्शन होतं आणि या इकडे असलेल्या सर्व स्टॉल आणि त्याच्यामध्ये फिश फ्राय होत असतानाचा जो सुवास येतो त्याच्यामुळे आपण कोकणात आल्याचा एक अनुभव निश्चितपणे होत असतो.
काय आनंद होतो हे सगळे स्टॉल बघताना?
नाही, निश्चितच आनंद असा होतो की या माध्यमाने आपली लोकं कोकणाच्या मातीशी जोडले जातात आणि त्याचबरोबर कोकणामधनं जो माणूस या इकडे त्याचे पदार्थ घेऊन आला आहे त्याला ज्यावेळेस दोन पैशाचं उत्पन्न होतं त्यावेळेस निश्चितपणे आपण थोडेसे दोन पाऊल अजून पुढे आर्थिक सुबकतेच्या दृष्टिकोनाने कोकणाकडे बघतोय असं त्याच्यामधनं एक भाव निर्माण होतो.
आणि म्हणूनच हा कोकण महोत्सव नसून इथून खऱ्या अर्थानं कोकण वाशांना इथून प्रेरणा मिळते, व्यापारपेठ निर्माण होते. म्हणून आज पंचवीसवा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना मात्र प्रत्येक माणसांच्या मनात आणि स्टॉलधारकांच्या भावना काही वेगळ्या होत्या. सर, या स्टॉलधारकांनी सांगितले की गेले पंचवीस वर्षापासून आम्ही राणे साहेबांनी सुरू केल्यापासून आम्ही स्टॉल आहेत, अनेक त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा आहे. आज पंचवीसावा रौप्य महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय, आपण आयोजक आहात, काय वाटतं?
नाही, आनंद वाटतो आणि समाधानही वाटतं. पंचवीस वर्ष, सुरुवातीची काही वर्ष सोडली तर गेली च पंचवीस वर्षापैकी जवळजवळ च तेवीस वर्ष आपण कार्यक्रम या मैदानात साजरा करतोय. या मैदानामुळे लोकांना मालवणी महोत्सव साजरा होणारं मैदान असं कदाचित म्हटलं जातं आहे. पंचवीस वर्ष तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे याच्यातले जवळजवळ सत्तर टक्के स्टॉलधारक हे गेली पंचवीस वर्ष या मालवणी महोत्सवात सहभागी आहेत आणि त्याच्यापैकी कितीतरी लोकांनी, काही लोकांनी आपले स्वतःचे दुकानं घेतलीत किंवा हॉटेल्स टाकलेत, पण एवढं असूनसुद्धा या मालवणी महोत्सवाला जे इतर कुठेही आपले स्टॉल किंवा काही लावत नाही, पण या उत्सवाला येतात. हे त्यांचं असलेलं, त्याच्या मागचे असलेलं प्रेम आहे किंवा त्यांचा जिव्हाळा आहे एवढे ह्या. आणि दुसरं की जो उद्देश होता हा मालवणी महोत्सव साजरा करण्यामागे पंचवीस तीस वर्षापूर्वी, तो उद्देश कुठेतरी यशस्वी झाला, सफल झाला असं मी म्हणेन. याचं कारण मालवणी महोत्सवामध्ये छोटे छोटे स्टॉल स्टॉल लावणारे आता स्वतःचं कुठेतरी हॉटेल घेतलेलं आहे, कुणीतरी स्वतःचे व्यावसायिक गाळे घेतलेले आहेत, कुठेतरी तो व्यवसाय त्यांनी मोठा केला आहे, त्यांचं पुढचं जनरेशन, ती मुलं होती ते होते त्यांची आता मुलं हा व्यवसाय सांभाळत आहेत. त्यामुळे हे एक चांगलं उत्पन्नाचं साधन कोकणा कोकणातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी किंवा शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी उपलब्ध झालं आहे असं मी म्हणेन. कारण याच्या अगोदर मुंबई, पुण्या, ठाण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये त्यांना बाजारपेठ उपलब्ध होत नव्हती, या माध्यमातून मिळाले आणि आम्ही त्याच्यातला एक भाग आहोत ते मिळवून देण्यामागे, याचं आम्हाला पंचवीस वर्षाच्या मागे पाहताना समाधान वाटतं.
ठाण्यामध्ये मालवणी महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. त्या ठिकाणी सातारच्या ताई या ठिकाणी आमच्याकडे आलेल्या आहेत. उद्योग व्यवसायाला कशी प्रेरणा मिळते, पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी प्रकारे मालवणी जत्रेमध्ये आलेल्या आहेत. वहिनी, काय प्रेरणा मिळते?
काय नाही, खूप छान वाटलं इकडे येऊन आम्हाला. आणि आम्हाला महिलांसाठी हे जे नवीन उद्योग करायला दिलेलं आहे ते खूप बरं वाटलं का येऊन आम्हाला इथे आवडलं आणि आम्ही दरवर्षी येणार.
एका स्टॉल धारकावर नाशिकवरून आलेले आहे ताई. हा स्टॉल आपण बघू शकतोय, वेगवेगळे खाऊ या ठिकाणी बघायला मिळतोय. खरं जर पाहिलं बिस्किटचा हा स्टॉल आहे. ताई या ठिकाणी आलेला आहे. आज पंचवीसावा रौप्यमहोत्सव आहे आणि नेहमी सीताराम राणेंची संकल्पना वेगळी असते. आज महिलांना या ठिकाणी उद्योग निर्माण करून दिला, काय वाटतं दीदी तुला?
खूप छान वाटतंय सर. त्यांनी छोटे छोटेसे आम्हाला उद्योगधंदे तयार करून दिले. खूप बरं वाटतंय. थोडा सपोर्ट भेटतो इकडे.
आणि छोट्या छोट्या उद्योगातून महिलांना प्रेरणा मिळेल.
प्रेरणा भेटते, भरपूर प्रेरणा भेटते.
आणि खऱ्या अर्थानं या नाशिकवरून आलेल्या ताईंनी सांगितले की छोटे जे उद्योग आहेत त्याच्यातून खऱ्या अर्थानं ही प्रेरणा मिळणार आहे. ठाण्यातील मालवणी महोत्सव आता उन्नती गार्डन या ठिकाणी भरलेला आहे. गेले पंचवीस वर्षापासून हा पंचवीसावा अमृत महोत्सव या ठिकाणी रौप्य महोत्सव साजरा होतोय आणि गेल्या दहा वर्षापासून या ताईसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो विविध इकडे पापडाच्या आपणाला विविध छटा बघायला मिळतील. खरं हा जो रानमेवा आहे, हा जो विविध जे आपणाला बघायला मिळतो, एक कोकणवासियांच्या कलागुणांना वाव देणारा हा मेळा आहे. दीदी, काय वाटतंय तुला, ह्याच्यातून काय प्रेरणा मिळते?
काय नाही, महिलांसाठी एक छान हे आहे, बिझनेससाठी अपॉर्च्युनिटी छान आहे इथे. कस्टमर्सही छान असतात, त्यांचे फंक्शन्स, त्यांचे प्रोग्राम्स पण खूप छान असतात. सांस्कृतिक प्रोग्राम्स खरंच बघण्यासारखे असतात, जे आपल्या गावाकडचे सगळे आहेत, जे गावची आठवण काढून देणारे सगळे प्रोग्राम्स असतात आणि छान आहे. माझा बिझनेस स्वतःचा आहे, दहा वर्ष झाले मी इथे ह्या महोत्सवामध्ये काम करते येते.
हा जो स्टॉल आहे तो गेली पंचवीस वर्षापासून स्टॉल करणाऱ्या कांबळे ताई या ठिकाणी आहेत. हा पंचवीसावा अमृत महोत्सव आहे, ज्या सुरू झालेला हा जो महोत्सव होता, मालवणी महोत्सव होता, खरं कोकणवासियांच्या कलागुणांना वाव देणारा, व्यापारपेठेला प्रेरणा देणारा हा महोत्सव आहे. तो प्रत्येक या ठिकाणी घडतो. गेल्या पंचवीस वर्षापासून ज्या मावशी आहेत आणि खऱ्या अर्थानं आज त्यांची ही आपण बघू शकतो ज्या तीन मुली आहेत, त्यांचं कुटुंब आहे या ठिकाणी हा महोत्सवमध्ये वेगळा आहे. ताईंशी मी जाणार आहे. ताई, तू पंचवीस वर्षापासून हे करते, काय आनंद होतो
इथून आम्ही कधी नाराज होऊन जात नाही, कधीच नाराज होत नाही. मनास मनसोक्त धंदापाणी मिळतो आम्हाला, पैसा पाणी मिळतो, मन खुश होऊन जातं आमचं.
पंचवीसाव्या ह्या रौप्य महोत्सवापैकी काय सांगशील?
आता आम्हाला अजूनही इतके वर्ष आम्ही करतो तशीच आमची अपेक्षा अजूनही तशीच आहे आणि ती अपेक्षा आमची पूर्ण होईल.
कोकणची माणसं आहेत ती साधीभोळी माणसं आहेत आणि म्हणून कोकणांचा हा पंचवीसावा रौप्य महोत्सव साजरा होताना माझ्या पाठीमागे आपण बघू शकता ह्या कोकणच्या माणसांच्या मनातले प्रेम आहेत, इथल्या भावना आहेत, काही वेगळ्या आहेत आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे स्टॉलधारक आहे या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. विविध स्टॉलचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी स्टॉल हा पंचवीसावा रौप्य महोत्सव साजरा होतोय आणि त्या अनुषंगानं कोकणवासियांच्या मनातल्या भावना असतात त्या या ठिकाणी आपल्याला प्रगट करण्याच्या भावना मिळतात. मग लोणचे असेल, पापड असेल किंवा त्याचबरोबर कोकणातला जो रानमेवा आहे तो या ठिकाणी खरा आनंद या ठिकाणी लुटता येणार आहे. मुंबईमध्ये, मुंबईच्या खरं ह्या धक्काधक्कीच्या आणि स्पर्धेच्या जीवनामध्ये कुठेतरी स्वतःला एक विरंगुळा हवा असतो आणि तो विरंगुळा मात्र मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष आहे ते सीताराम रानडे करतायत. म्हणून सलाम त्यांच्या कर्तृत्वाला, सलाम त्यांच्या नेतृत्वाला.